बदलापूर रेल्वे स्थानकावरून दररोज हजारो प्रवासी मुंबई आणि आसपासच्या भागात प्रवास करतात. गेल्या काही वर्षात प्रवाशांची संख्या झपाट्याने वाढली असतानाही स्थानकावरील सुविधा आणि व्यवस्थापन मात्र तिथंच थांबलेलं दिसतं. गेल्या काही दिवसांपासून स्टेशनच्या रिडेव्हलपमेंटचं काम चालू असताना प्रवाशांना गेल्या काही काळात एकावर एक अशा अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तिकीट खिडक्यांवरील गर्दीची समस्या, कधी उशिरा धावणाऱ्या गाड्या तर कधी अस्वच्छ परिसर, यामुळे प्रवासाचा त्रास अधिकच वाढत आहे. या सर्व समस्यांच्या पार्श्वभूमीवर स्थानकावरील दुसऱ्या बाजूचा प्लॅटफॉर्म बंद झाल्याने प्रवाशांच्या अडचणीत आणखी भर पडली आहे. पूर्वी जिथे दोन बाजूंनी प्रवासी ये जा करत असत, तिथे आता पूर्ण गर्दी फक्त होम प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली आहे, ज्यामुळे सकाळ संध्याकाळच्या गर्दीच्या वेळेस इथे प्रचंड गोंधळ उडतो. ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची चढाओढ होते आणि रोजच्या प्रवासात जीव मुठीत धरावा लागतो. याच गोंधळात एक अतिशय गंभीर आणि जीवघेणा प्रश्न समोर आला आहे. प्लॅटफॉर्म आणि ट्रेन यामधील जवळपास एक ते दीड फुटाचा मोठा गॅप. ही दरी इतकी मोठी आहे की या गर्दीत ढकलाढकली झाल्यास कोणताही प्रवासी या गॅपमध्ये पडून गंभीर अपघात होऊ शकतो. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, लहान मुले, महिलांसाठी तर हा प्रवास अत्यंत धोकादायक झाला आहे. यामुळे प्रवाशांच्या मनात भीतीचे वातावरण आहे आणि दररोज जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. रेल्वे प्रशासनाकडून अद्याप या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिले गेले नाही. प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमधील हा गॅप भरून प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी तत्काळ उपाययोजना न केल्यास याचे परिणाम अतिशय गंभीर होतील. शासनाने या समस्येकडे डोळसपणे पाहून तातडीने उपाययोजना कराव्यात, हीच प्रवाशांची ठाम मागणी आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.